इमारत व इतर बांधकाम सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा वाशिम, जिल्हा कार्यालय येथे कामगारांचे निवेदन सादर. बांधकामदार नोंदणी, नूतनीकरण या लाभापासून बहुसंख्येने वंचित असलेले बांधकाम कामगारांना न्याय मिळण्याची मागणी करण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपासून मंडळाचे नोंदणी, नूतनीकरण व लाभासंदर्भातील सर्व कामकाज तालुका सुविधा केंद्रावर केंद्रित केल्याने बांधकाम कामगारांची सुविधा होण्याऐवजी प्रचंड गैरसोय व समस्या निर्माण झालेल्या आहेत. या प्रश्नाच्या सोडवणुकीबाबत आघटक संघटनेच्या वतीने दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी प्रत्येक कामगार कार्यालयावर आंदोलन करण्यात आले होते. लवकरच निर्णय घेण्यात येईल असे सांगितल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले होते. मंत्री महोदयांनीही पुढील बैठकीत निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली होती. निर्णय घेतला न गेल्यामुळे बांधकाम कामगारांमध्ये प्रचंड असंतोष व संताप व्यक्त करण्यात येत आहे. बांधकाम कामगारांना सामाजिक सुरक्षा, बाळंतपणाचे लाभ, शिक्षणासाठी मदत, घराचा अधिकार, पेन्शनचा अधिकार व सर्व कल्याणकारी योजना शासनाच्या मंडळाच्या मार्फतच केंद्रीय बांधकाम कामगार संघटनेच्या सहकार्याने राबवण्याची गरज आहे. मंडळामध्ये ठेकेदारी व कंपनी राज सुरू करून कामगारांना न्याय मिळत नसल्याचे निदर्शनास येत आहे. मध्यान्ह भोजन योजनेत आरोग्य तपासणीच्या अनेक त्रुटी व दोष असून केवळ संबंधित एजन्सीचे जास्त फायदे होत दिसत आहे. सुरक्षा सेथ, अत्यावश्यक वस्तू सूत्र, गृहोपयोगी वस्तू संच अशा नावाखाली कामगाराचे भले करण्याऐवजी कंपन्या मध्यस्थांना सर्वाधिक फायदा पोहोचवत आहे. जाहिरात बाजीवर शेकडो कोटी खर्च केल्या गेलेले आहेत. बांधकाम कामगारांच्या घराचा, पेन्शनचा, आरोग्य सुविधाचा, मुला मुलीच्या शिक्षणाच्या मदतीचा प्रश्न तसेच आहेत. मंडळाने आपली वेबसाईट व पोर्टल केवळ तालुका सुविधा केंद्रासाठी खुले ठेवले आहे. केवळ कंपन्याचे भले करण्यासाठी सारा आटापिटा सुरू असल्याची कामगारांची भावना आहे. कामगारांचे भले यात दिसत नाही. कामगार पहाटे 5 वाजतापासून गर्दी वाढत आहे, भांडणे, मारामाया वाढत आहेत, कामगारांचे हाल केले जात आहेत. निवेदन सादर करते वेळी अल्ताफ हुसेन मोहम्मद अकील, मनोज श्रीकृष्ण खर्डेकर, सुखदेवराव नामदेवराव गुलदे, राजू उदेभान लांजेवार, संतोष श्रीराम आगलदरे, शेख आसिफ शेख, अब्दुल वसीम अब्दुल मजीद, अन्सार खा अकबर खा, चेतन महादेव वानखडे, मोहम्मद एजाज मोहम्मद अख्तर अली अजगर अली खान, आशिफ खान अली, नफरत खान, अजगर खान, अकबर खां, मोहम्मद सुफियान, मोहम्मद सुभान, साजिद खान, अजमत खान, शकील शहा, बाबा शहा, जावेद अली शहा, सुलतान शहा, साजिद खान, नसरुल्ला खान, इम्रान शाह, गरीब शाह, अमोल श्रीधर राजूरवाडे, अब्दुल जाफर, अब्दुल शकील शेख, जावेद शेख जाहेल, अब्दुल खान, अयूब खान, अब्दुल आरिफ, अब्दुल रूफ, अब्दुल जाकीर, अब्दुल कुमार पाटील, अब्दुल जाकीर, नीरव पाटील, अब्दुल नीरव पाटील, चक्क कुमार पाटीलकर, अब्दुल सलीम, अब्दुल जलील, गोपाल केशव घाडगे, अब्दुल रफिक, अब्दुल बशीर.
प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.